ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. राजसकर्म भाग एक. ओवी आहेत पाचशे चौऱ्याण्णव ते सहाशे दोन आणि गीतेचा श्लोक आहे चोवीसावा. ज्ञानदेव राजसकर्म उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत.
श्लोक चोवीसावा. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसमुदाहृतम. कर्मफलेच्छू अथवा अहंकारयुक्त मनुष्याकडून जे मोठ्या प्रयासाने कर्म करण्यात येते त्याला राजस कर्म असे म्हणतात.
ययावरी राजसाचे लक्षण सांगिजेल साचे, न करी अवधानाचे वाणेपण.
यानंतर राजस कर्माचे खरोखर लक्षण सांगण्यात येईल, तर तू लक्ष देण्याच्या कामी कसूर करू नकोस.
तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, येर विश्व भरी आदरा मूर्खू जैसा.
तर जसा एखादा मूर्ख मनुष्य घरी आई बापाशी व्यवहारात नीट बोलत देखील नाही, परंतु जगतातील इतर माणसांशी मात्र प्रेमाने वागतो.
का तुळशीची या झाडा दुरुनी न घापे सिंतोडा, द्राक्षीची या तरी बुडा दूधची लाविजे.
अथवा तुळशीच्या झाडाला दुरून पाण्याचा शिंतोडाही घालत नाही आणि द्राक्षाच्या बुडाला मात्र रोज दूधच लोटीत असतो.
तैसी नित्य नैमित्तिके कर्मे जिये आवश्यके, तयाचे विषयी न शके बैसला उठू.
त्याप्रमाणे नित्य नैमित्तिक कर्मे जी अवश्य आचरणीय आहेत ती करण्याकरता बसलेला उठू देखील शकत नाही.
येरा काम्याचे नी तरी नावे, देह सर्वस्व आघवे, वेचिताही न मनवे बहु ऐसे.
इतर काम्यकर्मांच्या नावाने तर धन, देह वगैरे खर्च करीत असतानाही आपण फार खर्च केला असे त्याला वाटत नाही.
आगा देवडी वाढी लाहिजे, तेथ मोल देता न धाईजे, पेरिता पुरे न म्हणिजे बीज जेवी.
अरे अर्जुना, जेथे वाढी दिढीची प्राप्ती होते तेथे द्रव्य देताना तृप्ती होत नाही, अथवा ज्याप्रमाणे बीज पेरीत असताना पुरे म्हणवत नाही.
का परिसो आलिया हाती, लोहा लागी सर्व संपत्ती, वेचिता ये उन्नती साधकू जैसा.
अथवा परीस हाती आल्यावर लोखंड विकत घेण्याकरता सर्व संपत्ती खर्च करताना जसा पैसा हे ज्याचे साध्य आहे अशा साधकास उत्साह वाटत असतो.
तैसी फळे देखोनी पुढे काम्य कर्मे दुवाडे, करी परी ते थोकडे केले ही मानी.
त्याप्रमाणे पुढे प्राप्त होणारी कर्माची फळे पाहून कठीण अशी काम्यकर्मे करतो, परंतु ते केलेलेही अगदीच थोडे झाले असे समजतो.
तेणे फळ कामुके यथाविधी नेटके, काम्य कीजे तितुके क्रिया जात.
आणि त्या फलाची इच्छा करणाऱ्याकडून जितकी म्हणून काम्यकर्मे आहेत तितकी शास्त्रांनी सांगितलेल्या विधीप्रमाणे बरोबर केली जातात.
भगवंत या श्लोकात राजस कर्म कशाला म्हणतात ते सांगताना म्हणतात की जे कर्म फलेच्छा धरून अहंकारपूर्वक व मोठ्या प्रयासाने केले जाते त्याला राजस कर्म असं म्हणतात. श्लोकात भगवंतांनी कामेप्सुना असं कर्त्यासाठी विशेषण वापरलेलं आहे. कामाची इच्छा करणारा असा हा कर्ता काम्यकर्मेच करणार. ही काम्यकर्मे तो अहंकाराने व फलाच्या इच्छेने व अनेक कष्ट उपसूनही करत असतो. ज्ञानदेव आता राजसकर्म स्पष्ट करून सांगतो असे म्हणून नाना उदाहरणांनी समजावून देत आहेत. रजोगुणाने युक्त मनुष्य नित्य वा नैमित्तिक अशा कर्मांच्या बाबतीत उत्साह दाखवत नाही, पण काम्यकर्मे मात्र तो अति उत्साहानं करतो. अशा कामेप्सू माणसासाठी उदाहरण देताना ज्ञानदेव सांगतात की मूर्ख मनुष्य घरी आई वडिलांशी नीट बोलत नाही, पण जगातील इतर क्षुद्रातिक्षुद्र व्यक्तींशी सुद्धा आदरपूर्वक वागतो. किंवा लोभी मनुष्य तुळशीला पाण्याचा शिंतोडा सुद्धा उडवत नाही, पण द्राक्षाच्या वेलीपासून उत्पन्न मिळत असल्यामुळं त्याच्या मुळाशी दुधाची धार सुद्धा धरतो. त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्म करण्याकरता तो जागेवरून उठत सुद्धा नाही. उलट काम्य कर्म करण्याचा प्रसंग आला की शरीरासह सर्वस्व पणाला लावतो, त्याचे त्याला कष्ट वाटत नाहीत. काम्यकर्माविषयी किती आदर असतो हे स्पष्ट केल्यावर त्याला काम्यकर्मे करण्यात कसे कष्ट वाटत नाहीत ते ज्ञानदेव स्पष्ट करतात. काम्यकर्मांचे फळ मिळवण्याची रजोगुणी मनुष्याची इच्छा असते. एखाद्या व्यवहारात दीडपट फायदा होणार असेल तर लोभी त्या व्यवहारात पैसा गुंतवतच जातो, पुरे असं म्हणत नाही. किंवा बी पेरल्यावर कितीतरी पट धान्य मिळत असल्यामुळं शेतकरी बीजारोपण करण्यास पुरे म्हणत नाही. ज्याच्या हातात परिस येईल तो सर्व संपत्ती खर्च करून लोखंडाचाच व्यापार करेल, कारण परिसाने त्याचं सुवर्ण होणार आहे. त्यामुळे लोखंडाच्या व्यापारात त्याची भरभराट नक्कीच होणार. रजोगुणी मनुष्य सुद्धा काम्यकर्माचे फळ मिळणार आहे हे लक्षात घेऊन त्या फळावर दृष्टी ठेवून ती ती काम्यकर्मे त्यात कितीही कष्ट सोसावे लागले तरी आदरपूर्वक करतो. ते होणारे कष्ट त्याच्या खिजगणतीतच नसतात. वेदादी शास्त्रानेच काम्यकर्मे सांगितलेली आहेत तेव्हा ती करण्यासाठी तो अत्यंत उत्साहित असतो. शास्त्राने सांगितल्याप्रमाणे त्या कर्मात जराही चूक होऊ न देता तो ती कर्मे करतो. त्याला ज्ञानदेवाने फळकामुक असं विशेषण वापरलेलं आहे. पुढे ज्ञानदेव त्याची अहंकारी वृत्ती कशी असते ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.